फेजिवडे विद्यालयात नैसर्गिक रंगाचे प्रात्यक्षिक, नवोपक्रमाचे पालकातून कौतुक. रासायनिक रंगामुळे त्वचा, डोळे, फुफ्फुस यांना मोठी इजा पोहोचते. त्यामुळे अनेक पालक रंगपंचमी खेळण्यास मुलांना पाठवत नाहीत. रासायनिक रंगाला बगल देऊन राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथील माध्यमिक विद्यालयात नैसर्गिक रंग तयार करण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. या नऊ उपक्रमाचे कौतुक पालकातून केले जात आहे.
रंगपंचमी खेळण्याच्या आनंदामध्ये अनेक वेळा रासायनिक रंग डोळा, फुफ्फुस यासारख्या अनमोल अवयव व त्वचेला इजा पोचवतात. यामुळे अनेक पालक रंगपंचमी खेळण्यास निरुत्साह असतात. आपल्या पाल्याला रासायनिक रंगामुळे इजा होण्यापासून टाळतात. यावरती उपाय म्हणून माध्यमिक विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक AM Patil यांनी विद्यार्थ्यांना निसर्गातील वनस्पतींची पाने, फुले, फळे, साली यापासून नैसर्गिक रंग तयार करण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. जास्वंदी, गुलाब, गुलमोहर यासारख्या वनस्पतीची फुले, पाने, बिया यापासून तसेच बीटरूट, हळद यापासून नैसर्गिक रंग तयार करण्याचे प्रात्यक्षिक श्री पाटील यांनी विद्यार्थ्यांना करून दाखवले. विद्यार्थ्यांनी सदरचे नैसर्गिक रंग तयार करण्याचं प्रात्यक्षिक समजावून घेतलं. शाळेतील विद्यार्थिनी कुमारी मदिहा दाऊद नावळेकर, श्रेयस पाटील, आदनान दाऊद, फरहान चोचे, राजवर्धन कांबळे, जितन नावळेकर आदी विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक करून पाहिलं. त्यांना संस्था अध्यक्ष नंदकुमार पाटील, सचिन विलास पाटील, मुख्याध्यापक DS Erudkar, PS Patil, सौ RR Niungare, कर्मचारी प्रवीण दांडेकर यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.